बदलापूरच्या शाळेत अ, मुलींवर अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेला आहे. तर अक्षय शिंदेचा मृतदेह दहन न करता दफन करण्याचा निर्णय त्याच्या कुटुंबियांनी घेतलेला आहे. आता तो निर्णय का घेतलेला आहे आणि दफन करण्यासाठी जागासुद्धा मिळत नाही असं सुद्धा सध्या समोर येत आहे. ही संपूर्ण घटना आता आपण पाहूयात. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अक्षय शिंदेच्या वडिलांचे वकील जे अमित काटार नवरे जे आहेत यांनी या संदर्भात माहिती दिली. पुरावे नष्ट होऊ नये म्हणून मृतदेह पुरला जाणार आहे असं अमित काटार नवरे यांनी सांगितलेलं आहे. भविष्यात काही पुरावे लागले तर मृतदेह पुन्हा बाहेर काढता येईल, परंतु मृतदेह पुरण्यासाठी जागा मिळत नाही. अक्षय शिंदेला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यामुळे कुटुंबियांची भावना आहे की अक्षयचा मृतदेह शक्य तितका जतन करून ठेवला जावा, अशी प्रतिक्रिया अमित काटारनवरे यांनी दिलेली आहे. यानंतर कल्याण कोर्टाने अक्षय शिंदे यांच्या आई आणि वडिलांना दफनभूमीची दागा जागा दाखवा अशी सूचना दिलेली आहेत. यानंतर आज पोलिसांनी त्यांना अंबरनाथ येथील हिंदू स्मशानभूमी येथे नेलं, जिथे अक्षयच्या आई आणि वडिलांनी एक दफनभूमी जी एक दफनभूमी जागा होती ती निवडली आहे. मात्र यालाच मनसेचा मनसेंनी विरोध दर्शवलेला आहे. अक्षय शिंदेचा दफनविधी अंबरनाथमध्ये होऊ देणार नाही असा इशाराही मनसेने दिलेला आहे. मनसेने अंबरनाथ पालिकेला पत्र देऊन विरोध दर्शवला आहे. अंबरनाथ शहराला प्राचीन शिवमंदिराची इतिहास आहे. अक्षय शिंदे हा कोणी साधू महात्मा नव्हे असं मनसेनं म्हटलेलं आहे. तसेच त्याचा दफनविधी इथे होऊ देणार नसल्याचा इशारा मनसेनं दिलेला आहे. अक्षरशः मृत्यू झाल्यानंतरही आईवडिलांना त्रास होत आहे, त्यामुळे आईवडिलांची यामध्ये कुठेतरी चूक आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. कारण की आपल्या मुलावर चांगले संस्कार करणे हे खूप गरजेचं आहे. त्याचा मृत्यू झाला आहे तरी आईवडिलांना त्रास सहन करावा लागत आहे. तर काहींचं असं इथं मत येत आहे की यामध्ये आईवडिलांची काही चूक नाही, परंतु संस्कार हे खूप महत्त्वाचे आहेत. जर आईवडिलांनी चांगले संस्कार दिले तर मुलगा हा चांगल्या प्रकारे प्रगतशील होऊ शकतो, तो संस्कारी बनू शकतो, अशासुद्धा कमेंट्स अनेक युजरांनी केलेले आहेत. तर बदलापूरमधून अशी अपडेट्स समोर येत आहे. तर कल्याण कोर्टाने त्यांना स्मशानभूमीसाठी जागा दाखवावी अशी नोटीस जाहीर केलेली आहे. त्यामुळे स्मशानभूमीत आता जे दफनविधी आहे ते होणारच आहे. तर अशी घटना घडली होती आणि असा हा अपडेट आता समोर येत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.